नमस्कार. विचार करा, एकदाच मेहनत करायची आणि आयुष्यभर कमाई होत राहील. मस्त कल्पना आहे, नाही का? यालाच पॅसिव्ह इन्कम म्हणतात. आणि आज आपण दीर्घकालीन संपत्ती निर्माण करणारे असेच तीन सोपे मार्ग समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. काम न करता पैसे, ऐकल्यावरच किती छान वाटतं, बरोबर? पण खरंच हे शक्य आहे का, की हे फक्त एक स्वप्न आहे? पॅसिव्ह इन्कमबद्दल ना असे खूप गैरसमज आहेत. तर चला, आज यामागचं नेमकं सत्य काय आहे तेच शोधूया. ओके, तर सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट करूया. पॅसिव्ह इन्कम म्हणजे फुकटचे पैसे असं अजिबात नाहीये. याचा खरा अर्थ काय आहे, तर सुरुवातीला भरपूर मेहनत, वेळ आणि आपलं कौशल्य लावून एक अशी सिस्टीम उभी करायची जी नंतर आपल्याला आपोआप कमाई करून देत राहील. आणि हो, यासाठी सुरुवातीला एकदम शिस्तबद्ध प्लॅनिंग करणं खूप खूप गरजेचं आहे. चला तर मग आता वळूया आपल्या पहिल्या मार्गाकडे. हा मार्ग आहे कौशल्यावर आधारित उत्पन्न मिळवण्याचा. आणि याची सगळ्यात चांगली गोष्ट काय माहितीये? यासाठी खूप साऱ्या पैशांची गरज नाही, तर फक्त आपल्या अंगी असलेल्या कौशल्याची गरज आहे. या मार्गाचं मूळ तत्व एकदम सोपं आहे बघा. आपल्या प्रत्येकाकडे काही ना काहीतरी एक खास कौशल्य असतंच. मग ते लिहिणं असेल, बोलणं असेल किंवा अगदी कोणतीही कला. आपल्याला फक्त करायचं काय आहे, तर त्या कौशल्याला एका प्रोडक्टमध्ये बदलायचं आहे. एक असं प्रोडक्ट जे एकदाच तयार करायचं, पण ते वर्षानुवर्षे कमाई देत राहील. उदाहरणार्थ, समजा कोणी एक यूट्यूब चॅनल सुरू केला. आता व्हिडिओ बनवण्यासाठी मेहनत तर एकदाच लागणार, पण तोच व्हिडिओ वर्षानुवर्ष पाहिला जाईल आणि त्यातून कमाई होत राहील. किंवा दुसरं उदाहरण घेऊया, पुस्तक लिहिण्याचं. एकदा पुस्तक लिहिलं की विकल्या जाणाऱ्या प्रत्येक कॉपीवर रॉयल्टी मिळतच राहते. इतकंच काय, जर गुंतवणुकीचं चांगलं ज्ञान असेल तर लोकांना सल्ला देऊनही नियमित ब्रोकरेज मिळवता येऊ शकतं. बरं, हा झाला पहिला मार्ग. आता वळूया दुसऱ्या मार्गाकडे, जो पहिल्यापेक्षा थोडा वेगळा आहे. हा मार्ग आहे एक business सिस्टम तयार करण्याचा. एक अशी सिस्टीम जिथे इतरांचे पैसे आणि वेळ यांचा वापर करून उत्पन्न मिळवलं जातं. म्हणजे इथे प्रत्येक काम स्वतःच करण्याऐवजी भर असतो तो एक अशी सिस्टम तयार करण्यावर, जी आपल्या अनुपस्थितीतही काम करत राहील आणि उत्पन्न मिळवून देईल. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हे सगळं नोकरी सांभाळूनही करता येऊ शकतं.
आता बघा, कोणताही यशस्वी व्यवसाय ना, तो या 7 महत्वाच्या खांबांवर उभा असतो. म्हणजे योग्य ग्राहक कोण आहेत हे ओळखण्यापासून ते मार्केटिंग, सेल्स आणि एक चांगली टीम तयार करण्यापर्यंत या सगळ्या गोष्टी त्यात येतात. आणि जेव्हा या प्रत्येक गोष्टीसाठी एक पक्की सिस्टम तयार होते ना, तेव्हा तो व्यवसाय मालकाच्या अनुपस्थितीतही एकदम व्यवस्थित चालतो. भांडवलाची गरज पडलीच तर बँकेची किंवा भागीदारांची मदत घेण्याचा पर्याय तर आहेच.
आणि आता येतो तिसरा आणि शेवटचा मार्ग. हा असा मार्ग आहे ज्यासाठी सर्वात जास्त भांडवलाची गरज असते. तो म्हणजे गुंतवणुकीतून उत्पन्न मिळवणं. सोप्या भाषेत सांगायचं तर इथे पैसाच आपल्यासाठी काम करतो. ह्या मार्गाचे ना दोन महत्वाचे टप्पे आहेत. पहिला टप्पा म्हणजे कॅपिटल ॲप्रिसिएशन. म्हणजे काय, तर स्टॉक किंवा म्युच्युअल फंडात गुंतवणूक करून आधी आपलं मूळ भांडवल वाढवायचं आणि एकदा का पुरेशी संपत्ती जमा झाली की मग सुरू होतो दुसरा टप्पा. या टप्प्यात त्या संपत्तीतून नियमित उत्पन्न कसं मिळेल ह्यावर लक्ष दिलं जातं. उदाहरणार्थ, प्रॉपर्टी घेऊन ती भाड्याने देणं किंवा म्युच्युअल फंडातून SWP म्हणजेच सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन सुरू करणं, ज्यातून दर महिन्याला एक ठराविक रक्कम मिळत राहते.
पण इथे एक गोष्ट कायम लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. गुंतवणुकीच्या जगात घोटाळेही भरपूर आहेत. समजा कोणी दर महिन्याला 3 ते 10% परतावा देण्याचा आमिष दाखवत असेल, तर तो एक मोठा रेड फ्लॅग आहे. अशा लोकांपासून आणि योजनांपासून चार हात लांब राहिलेलंच बरं. कारण खरं सांगायचं तर सुरक्षित गुंतवणुकीतून मिळणारा परतावा कधीच इतका अवास्तव नसतो.
तर आत्तापर्यंत आपण हे तीन मार्ग पाहिलेत. पहिला, जो कौशल्यावर आधारित आहे. दुसरा, जो एका business सिस्टमवर चालतो आणि तिसरा, जो पूर्णपणे भांडवलावर अवलंबून आहे. मग आता महत्वाचा प्रश्न येतो की यातला नेमका कोणता मार्ग कोणासाठी योग्य आहे? तर ह्या तिन्ही मार्गांचं सार आपण थोडक्यात पाहूया. जो पहिला मार्ग आहे म्हणजे कौशल्याचा, त्यात वेळ आणि ज्ञान लागतं, पण पैशांची गुंतवणूक जवळपास शून्य असते. दुसरा मार्ग आहे व्यवसायाचा, ज्यात एक सिस्टम आणि टीम लागते आणि गुंतवणूक मध्यम स्वरूपाची असते. आणि मग येतो तिसरा मार्ग, गुंतवणुकीचा, जिथे सगळ्यात महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे भांडवल, अर्थात पैसा. तर मग आता विचार करायला हवा, संपत्ती निर्माण करण्याच्या ह्या मोठ्या प्रवासात आपली पहिली पायरी आज काय असू शकते?